आज लोहा येथे उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेला कंधार आणि लोहा तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या पत्रकार परिषदेमध्ये एकनाथ दादा पवार यांनी सांगितले आहे की महाविकास आघाडीकडून उबाठालाच म्हणजेच उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच उमेदवारी मिळणार आहे आणि या पक्षाचा उमेदवार प्रबळ दावेदार म्हणून मी एकनाथ दादा पवार आहे, असे त्यांनी अप्रत्यक्षपणे आज जाहीर केलेलं आहे. या अनुषंगाने संजय राऊत साहेब 12 सप्टेंबर रोजी लोहा तालुक्यामध्ये येणार आहेत. या सभेला मोठ्या संख्येने कंधार आणि लोहा तालुक्यातून उपस्थित राहावे जनतेला, असे आवाहन यावेळी त्यांनी केलेले आहे. पाहूयात आपण सविस्तर वृत्तांत समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून.
परिषदेला आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचे मी शिवसेना पक्षातर्फे हार्दिक स्वागत करतो. सगळ्यांचं सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या पत्रकार परिषदेसाठी आज आपल्यामध्ये आवर्जून महाराष्ट्राचे शिवसेना राज्य संघटक माननीय एकनाथदादा पवार मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर लोहा शहराचे शहर प्रमुख आमचे खंडू पाटील पवार, त्याचबरोबर आमचे युवा सेना अधिकारी कंधार लोहा तालुक्याचे.
निवडणूक येणार आहे, या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा शिवसेनेचा आमदार या मतदारसंघामध्ये 100% निवडून येईल अशा पद्धतीचं वातावरण पूर्ण मतदारसंघामध्ये आहे. आणि खरं तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, म्हणजे मला एवढंच निवेदन करायचं आहे, परंतु आपल्या मनामध्ये जे जे प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देण्याचं काम खरं तर मी आपल्या सगळ्यांच्या समोर आज करणार आहे. पण तुमच्या मनामध्ये कुठलेही किल्मिष राहू देऊ नका, काही असो. माझ्या मनामध्ये तर काहीच किल्मिष नाही, कारण मी तर ओपन 4 वर्ष हेच वाक्य बोलतोय. हा मतदारसंघ दाजी भाऊजीच्या कचाट्यातून बाहेर काढायचा आहे, वाड्यावर वस्त्यावरचे तांड्यावरचे रस्ते करायचे, इथल्या महिला भगिनींना चांगल्या पद्धतीच्या दवाखान्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजे अशा पद्धतीचं काम करायचं, गोरगरिबांच्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीचा प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणची जी बेरोजगारी आहे ती बेरोजगारी कशा पद्धतीने कमी करता येईल यासाठी खरं तर प्रामाणिकपणाने काम करण्याची गरज आहे. कंधार सारखं जे शहर आहे की ज्या शहरामध्ये पर्यटनाला खूप मोठी चालना देऊ शकतो, ते कंधार शहर संध्याकाळी 6:30-7 वाजता ते बंद होते, ते कंधारचं शहर रात्री 10 वाजेपर्यंत चालू करून कंधारचं मार्केट पुन्हा उभा कशा पद्धतीने करता येईल आणि पुढच्या काळामध्ये या 2024च्या निवडणुकीच्या माध्यमातून लोहा कंधारच्या विकासाचा रोड मॅप खरं तर या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या समोर मला हे मांडायचं आहे. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला जे जे प्रश्न विचारायचे बिनधास्त विचारा, एकाच झाले की एकाने विचारा, एवढीच माझी विनंती आहे.
पैशाचा माज आणि मस्ती आली ना, तो माज यावेळेस हा मतदारसंघामध्ये सर्वसामान्य जनता पैशाच्या जोरावर मी काहीही करू शकतो हा जो भ्रम आहे ना लोकांच्या मनामध्ये, तर कोण पुढच्या येणाऱ्या निवडणुकीच्या काळामधून अनेक जण काढणार आहे. त्यामुळे विद्यमान आमदार कुण्या पक्षाचे होते, जर ते महाविकास आघाडीत होते, तर शेतकरी कामगार पक्षाच्या त्यांच्या सुविद्य पत्नी महिला प्रदेशाध्यक्षा होत्या, निवडणुकीच्या काळावर त्यांची हकालपट्टी होणं कशाचं लक्षण हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्या प्रश्नाकडे मी आधी नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कलंबरच्या कारखान्याचं भंगार सुद्धा ज्या माणसाने निवडून काढलं, अशाच पद्धतीचा मोठा कारखाना या मतदारसंघामध्ये आणण्याचं काम मी सोडणार नाही. त्यामुळे मी बोलतो ते करणारा कार्यक्रम. म्हणजे मी जर एखाद्या गोष्टीचं जर मागच्या काळामध्ये जर म्हटलं, एखाद्या ठिकाणी भूमिपूजन केलं म्हणून मी कार्यक्रम करू शकलो असतो, परंतु या मतदारसंघामधल्या भोळ्या भाबड्या जनतेला मला फसवायचं. लोक प्रश्न विचारतायत, तू 25 वर्षात काय केलं, 35 वर्षात काय केलं, 30 वर्षात काय केलं, तुम्ही या मतदारसंघाचे नेते म्हणून फिरताय ना. आणि मी एक सामान्यच कार्यकर्ता आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आपल्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही या मतदारसंघामध्ये एक विकासाचं जर काम केलं असेल, एक, मला असं वाटतंय की लोक या सर्वसामान्य माणूस जो मतदारसंघामध्ये म्हणतो ना, आम्हाला ही दावा आहे, दादा कंटाळलोय, पर्याय नव्हता म्हणून आम्ही काय सगळं सोबत राहत होतो. हे चित्र जेव्हा सर्वसामान्य माणूस बोलायला लागलाय ना, ते चित्र बदलण्याची ताकद ही गेल्या 4-4.5 वर्षामध्ये ही मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचल्यामुळं त्यातली माणसं सुद्धा बोलायला लागली. त्याची परिस्थिती पुढच्या होणाऱ्या 2 महिन्याच्या निवडणुकीनंतर आपल्याला दिसते.
आपल्या मतदार
आज आपण ज्या ठिकाणी बसलो ते शिवसेनेचं पुढच्या विधानसभेचं मध्यवर्ती निवडणूक कार्यालय आहे. याचा अर्थ तुम्ही समजून घ्यायचा आहे. हे मध्यवर्ती निवडणूक
हा असेच दावा करायला तुमच्या.
मी तुम्हाला काय म्हटलं की एकाही वरिष्ठ नेते असं हे सांगायची गरज आहे का तुम्हाला? सामान्य माणूस शिवसेनेचा उमेदवार कोण आहे म्हणायला लागलाय. त्यामुळे अशा पद्धतीचे चित्र तुमच्या डोळ्यासमोर
आता काँग्रेसने सुद्धा दावा केलाय मतदारसंघात, मागणी केली दावा.
मी काय म्हणतो तुम्हाला की नॅचरल आहे, काँग्रेसला स्वाभाविक काँग्रेसला मागताना मतदारसंघामध्ये माझं काम करतं, त्यामुळे त्यांचा बोलणार.
संडे पूर्णपणे.
आज तुम्ही आणि या मतदारसंघामधल्या काही नेत्यांनी एक व्रत केला होता, एकही दस्ती या मतदारसंघामध्ये युती जाणार नाही म्हणलं होतं. कोणतरी, कोण म्हणलं मला आठवत नाही, माझी मेमरी तेवढी हे नाही लक्षात ठेवा. परंतु आज
शेतकरी फार अडचण.
झाल्या झाल्या त्याच दिवशी माननीय अभिजित राऊत कलेक्टरला, दोन्ही तहसीलदार प्रांताला आम्ही भेटून त्या त्या ठिकाणी सांगितले, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची संख्या जवळपास 25,000 आहे. किती? 25,000 आहे. म्हणजे 25, 50, 100 अशा कार्यकर्त्यांची गाववाईज यादी आहे. ती यादी महत्वाची का एखादा नेता महत्वाचा? त्यामुळे तुम्ही त्याची चिंता नका करू.